सगळ्या vashi येईल, सगळा कमिशनचा धंदा आहे यांचा. काय साफ करत नाही ते. 25% काम करतात पण 100% मजुरी काढतात आणि होत्यात पैशाचं. ते झाले, काम झाले, ठराविक एरियात करतात, बाकी सोडून देतात ते.
किती पाणी भरलं इथे गुडघा?
आणि आता येता जाता येत नाही. अजून तर पाऊस हा काय छोटा आहे, याच्यानंतर मोठा पाऊस झाला तर त्याची पाऊस होता इथपर्यंत पाणी लागलं होतं.
पावसामुळे आम्हाला त्रास होतो. इथे पाणी असं गुडघ्यावर तुंबते पार. पाहिजे असेल तुम्हाला. आणि प्लस ह्या गाड्या लागतात इथे अशा रिकाम्या, त्यामुळे पण आम्हाला त्रास होतोय. जायला आम्हाला वाट नाही दुसरी, इथून आम्हाला मधून यायला लागतं या. तिकडे कशा गाड्या लागतात, इथे अशा गाड्या लागतात, आम्ही काय करणार तुम्ही सांगा आता.
नुकतीच पावसाला सर्वत्र सुरुवात झाली आहे. मात्र दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील मुंबई APMC दाना मार्केटमध्ये पाणी भरल्याचे पाहायला मिळत आहे. जवळपास 20 कोटी रुपये खर्च करून सुद्धा प्रत्येक धक्क्यावर पाणी तुंबलेले आहे. यावरून मार्केट अभियंत्यांच्या कामाची पोलखोल झाल्याचे दिसून येत आहे. दरवर्षी मार्केटमध्ये पावसाळापूर्वी नालेसफाई व रस्त्याचे डांबरीकरण केले जाते व कंत्राटदारांना जास्तीचे बिल काढण्यासाठी दबाव आणला जातो. त्यामुळे प्रभारी अभियंता व कंत्राटदारांनी मिळून मार्केटचे वाटोळे केले असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. तसेच टक्केवारीमुळे रस्ते, ड्रेनेज लाईनची कामे निकृष्ट दर्जाची झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. मागील 3 वर्षांपासून ड्रेनेज लाईन व रस्त्यांची कामे करून सुद्धा धक्क्यावर पाणी पोहोचले आहे. केवळ 25% नालेसफाई झाली असताना 50% नालेसफाईचा खोटा दावा प्रशासन करत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे व त्यामुळे व्यापारी, माथाडी कामगार व ग्राहकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सचिवांनी यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी व कामगारांकडून करण्यात येत आहे. Bureau report, APMC news.